लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे मागील शेकडो वर्षांपासून चालत आलेली परंपरा आजही येथील शहा बिरादर यांनी कायम राखली आहे. हजरत डोंगरशाह वलीबाबांचा संदल दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाचला निघाला व रात्री अकराला संदल हा दर्गा येथे चढवण्यात आला. दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस मंगळवारला उर्स जोमात भरले होते. सुमारे तीनशे वर्षांपासून चालत आलेले परंपरा आजही किनगाववासी मोठ्या जोमात व थाटामाटाने साजरा करतात. विशेष म्हणजे ही परंपरा किनगाव जट्टू येथील मुस्लिमच नव्हे तर हिंदू बांधवही या कार्यक्रमाला आपले पुरेपूर योगदान देतात. लोणार तालुक्यातील हे तीर्थक्षेत्र हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक आहे. संदल व उर्स सर्वधर्मीय एकत्रित येऊन पार पाडतात व हवे ती मदत एकमेकांना करतात. परंतु हजरत डोंगरशाह वलीबाबांचे आस्थान हे किनगाव जट्टू येथून सुमारे तीन ते चार किलोमीटर अंतरावर पहाडीत असल्याने येथे भाविकांना चांगलीच तारेवरची कसरत करावी लागत आहे. दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली असून या योजनेत महाराष्ट्रातील पंच्याण्णव तीर्थक्षेत्राचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यापैकी एक हजरत डोंगरशाह वलीबाबा हे आहे. परंतु हजरत डोंगरशाह वलीबाबा यांच्या दर्ग्यावर जाण्यासाठी आजही भाविकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. येथील रस्ते पायी चालण्यासाठीही कठीण आहे. दर्गा परिसरात जाण्यासाठी रस्ता तर नाहीच, परंतु लाईट व पाण्याचीही सुविधा नाही. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. हजरत डोंगरशाह वलीबाबा बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध व नामवंत वल्लीबाबापैकी एक आहे. परंतु येथील भाविकांना आजही पाणी, वीज व रस्त्यामुळे तारेवरची कसरत करावी लागत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.